सत्तेच्या मस्तवालपणाचा अंकुश परशुराम तथा जीजी उपरकर. संयोजक विजय शेट्टी, कणकवली. संयोजन राजा दळवी, kokan now. सत्तेच्या मस्तवालपणाचा अंकुश परशुराम तथा जीजी उपरकर. अग्निपथ अग्निपथ अग्निपथ, वृक्ष हो भले खडे, हो घने हो बडे, एक पत्र छाह भी, मांग मत मांग मत मांग मत, अग्निपथ अग्निपथ अग्निपथ. होय प्रेक्षक हो, कवी हरिवंशराय बच्चन यांच्या अग्निपथ या कवितेतील हे शब्द आहेत. मस्तवालपणा हा सत्तेचा अंगभूत गुण आहे. मग ही सत्ता राजकारणातून येणारी असो, प्रशासकीय अधिकाराच्या माध्यमातून येणारी असो, पैशातून येणारी असो, संघटनेच्या माध्यमातून येणारी असो अथवा तोंडात सोन्याचा चमचा घेऊन येणारी असो वा ठेकेदारीतून येणारी असो, कुठलीही सत्ता ही मस्तवालपणाकडे झुकतेच. या मस्तवाल सत्तेलाच शरण जात वाहत्या गंगेत हात धुण्याऐवजी प्रसंगी हा मस्तवालपणा स्वपक्षात असला तरीही त्याला आव्हान देत अंकुश लावणं हे सोपं नाही. हे अवघड शिवधनुष्य तब्बल चव्वेचाळीस वर्षे पेलून राहिलेलं जिल्ह्याच्या राजकारणातलं आक्रमक नेतृत्व म्हणजे परशुराम तथा जीजी उपरकर. कणकवली ग्रामपंचायत सदस्य एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी, भारतीय विद्यार्थी सेनेचे तालुका प्रमुख, जिल्हा प्रमुख एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी, महाराष्ट्र वनविकास महामंडळ सदस्य एकोणीसशे पंच्याण्णव, sindhudurg जिल्हा परिषद सदस्य एकोणीसशे सत्त्याण्णव, महाराष्ट्र लघु उद्योग विकास महामंडळ एम I D C सदस्य एकोणीसशे नव्याण्णव, जिल्हा परिषद बांधकाम सभापती एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, शिवसेना sindhudurg जिल्हा प्रमुख दोन हजार चार, विधान परिषदेचे आमदार दोन हजार सहा, विधान परिषदेचे सात वेळा तालिका सभापती, आदिवासी कल्याण आमदारांची समिती सदस्य दोन हजार सात, जिल्हा प्रमुख महाराष्ट्र नवनिर्माण सेना sindhudurg. प्रेक्षक हो, विद्यमान उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या माध्यमातून नेतृत्व करत असलेले परशुराम तथा जीजी उपरकर यांचा हा बायोडाटा. होय, बायोडाटाच. बायोडाटा आणि ओळख यात फरक असतो. बायोडाटा वेगळा आणि ओळख वेगळी. परशुराम उपरकर यांची ओळख जीजी अशीच आहे. जीजी उपरकर सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा आमचो जीजी. अखंड रत्नागिरी जिल्ह्याचं विभाजन बॅरिस्टर ए आर अंतुले मुख्यमंत्री असताना झालं. नव्या sindhudurg जिल्ह्याची निर्मिती झाली. sindhudurg जिल्हा निर्मितीपासून म्हणजे किमान एकोणीसशे ऐंशी पासूनचा या जिल्ह्याचा राजकीय इतिहास ज्यांना माहीत आहे ते या विधानाशी नक्कीच सहमत होतील की पक्ष संघटनेसाठी सर्वाधिक खस्ता खाणारा, प्रसंगी शारीरिक हल्ले झेलणारा, पोलिसांचा सर्वाधिक छळ ज्या राजकीय पदाधिकाऱ्यांच्या वाट्याला आला, पक्ष संघटनेसाठी, केवळ पक्ष संघटनेसाठी बहुत सोसले अशा मोजक्या कार्यकर्त्यांची नावं घ्यायची झाली तर त्यात जीजी उपरकर यांचं नाव अग्रभागी घ्यावं लागेल. एकोणीसशे त्र्याऐंशीच्या सुमारास मुंबईतील नोकरी सोडून जीजी उपरकर कणकवलीला गावी परतले. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे नावाचं गारूड मुंबईत असतानाच मनावर स्वार झालेलं. त्यामुळे गावी परतल्यावर जीजी यांनी शिवसेनेच्या माध्यमातून काम सुरू केलं. जिल्ह्यात तेव्हा समाजवादी पक्ष आणि काँग्रेस यांचंच राज्य होतं. बाकी पक्ष खिजगणतीतही नव्हते. शिवसेना तर नाहीच नाही. नंदू आरोलकर कणकवली शहराचे अध्यक्ष तर राजन तेली आणि जीजी उपरकर हे उपाध्यक्ष. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला कणकवली ग्रामपंचायतीची वॉर्ड क्रमांक चारची निवडणूक झाली. समाजवादी पक्ष आणि काँग्रेसच्या दोन्ही मातब्बर उमेदवारांचा पराभव करून जीजी उपरकर निवडून आले. निवडणूक ग्रामपंचायत सदस्य पदाची किरकोळ असली तरी जिल्ह्याच्या शिवसेनेच्या दृष्टीनं त्याचं महत्त्व होतं. कणकवली ग्रामपंचायत सदस्य रूपानं sindhudurg जिल्ह्याचे शिवसेनेचे पहिले लोकप्रतिनिधी जीजी उपरकर यामुळे ठरले होते. त्याकाळी मार्मिक साप्ताहिक म्हणजे शिवसेना या पक्ष संघटनेचं गॅजेटच मानलं जायचं. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या मार्मिकमध्ये कणकवलीतील जीजी उपरकरांच्या विजयाबद्दल दस्तूर खुद्द बाळासाहेब ठाकरे यांनी रेखाटलेलं व्यंगचित्र प्रसिद्ध झालं होतं. जनता पक्ष आणि काँग्रेस अशी युती असलेला एक माणूस खाली गलित गात्र होऊन पडलेला आहे आणि त्याच्या छाताडावर हाती भगवा ध्वज घेतलेला जीजी उपरकर विजयी मुद्रेने उभा आहे, असं ते व्यंगचित्र होतं. कणकवली ग्रामपंचायतमध्ये पहिल्या विजयानं जिल्ह्यातील शिवसेनेत जल्लोष झाला तथा शिवसेनेचे जिल्ह्यातील पहिले लोकप्रतिनिधी ही जीजी यांची ओळख. शिवसेनेची विद्यार्थी आघाडी असलेली विद्यार्थी सेना एस टी बसने फिरून जीजी यांनी रुजवली, वाढविली. त्याकाळी एन एस यू आय ही काँग्रेसची, छात्र भारती ही समाजवादी साथींची, S F I student federation of India he communist विचारांची अशा विद्यार्थी संघटना त्या काळी होत्या. पण थेट उघड राजकीय भूमिका घेणारी भारतीय विद्यार्थी सेना एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या सुमारास जीजी यांनी वाढवली. यू आर म्हणजे विद्यापीठ प्रतिनिधी महाविद्यालयातून निवडून जायचे. त्यावेळी सात पैकी पाच यू आर हे विद्यार्थी सेनेचे होते. या किमयेमागे उपरकर होते. नारायण राणे यांना sindhudurg जिल्हा मी दाखविला असे जीजी उपरकर जेव्हा आरोप प्रत्यारोप होतात तेव्हा माध्यमातून नेहमीच सांगतात. त्यात तथ्य आहे. एकोणीसशे नव्वद मध्ये आमदार म्हणून कणकवलीतून निवडून येण्यापूर्वी नारायण राणे हे बेस्टचे अध्यक्ष होते. वरवडे, तालुका कणकवली हे राणे यांचं मूळ गाव. पण शिवसेनेचे राजकारण म्हणून जिल्ह्यात त्यांची थेट भूमिका आमदार होण्यापूर्वी नव्हती. एकोणीसशे शहाऐंशी सत्त्याऐंशी दरम्यान नांदगावात दोन समूहात धुमश्चक्री घडली. त्यावेळी राणे नांदगावात आले होते.
एकोणीसशे नव्वदच्या मालवण मतदारसंघातील नारायण राणे यांच्या विजयात, नंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ठरलेल्या नारायण राणेंच्या विधानसभेतील पहिल्या विजयात विजयाच्या बिन्नीच्या शिलेदारांपैकी जीजी उपरकर हे महत्त्वाचे शिलेदार होते. ही उपरकरांची एक ओळख. एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये उपरकर पहिल्यांदा जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून आले ते अवघ्या सदुसष्ट मतांनी. दुसऱ्यांदा मात्र हे मताधिक्य पोहोचलं ते सोळाशे मतांवर. ही कामाची पावतीच होती. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णव मध्ये बांधकाम सभापती असतानाची जीजी उपरकर यांची वेगळी ओळख सांगायची झाली तर आज आपल्याला जिल्हा परिषदेच्या विविध बांधकामांकडे जे फलक दिसतात की कोणत्या योजनेतून काम चालू आहे, निधी कितीचा आहे, कॉन्ट्रॅक्टर कोण, काम कधी सुरू झालं, कधी पूर्ण होणार, कामाच्या ठिकाणी असे फलक लावणं सक्तीचं करण्याचा निर्णय उपरकर बांधकाम सभापती असतानाचा. प्रत्येक ठेकेदाराला कामाचं पासबुक देऊन त्यात सर्व नोंदी ठेवण्याची पद्धत उपरकर यांनीच बांधकाम सभापती असताना सुरू केली होती. दोन हजार चार मध्ये जीजी शिवसेना जिल्हा प्रमुख होते, पण सावंतवाडीत उमेश नेसवणकर यांना परस्पर बदलले गेल्याच्या कारणावरून मी रबरी स्टॅम्प बनणार नाही अशी स्वाभिमानी भूमिका घेत राजीनामा देणारे जीजी उपरकर लोकांच्या लक्षात राहिले. दोन हजार पाच मध्ये नारायण राणे काँग्रेसवासी झाले. प्रेक्षक हो, तो काळ आठवा. शिवसेना नेस्तनाबूत करण्याचा विडा नारायण राणे यांनी उचलला होता. शिवसेनेचा साधा नामफलकही शिल्लक नव्हता. दहशत एवढी होती की राज ठाकरे सारख्या नेत्यालाही पोलीस संरक्षणात सोडावं लागलं होतं. बंडू शिंगरेपासून छगन भुजबळांपर्यंत शिवसेना अनेकांनी सोडली होती, पण जीवाच्या भीतीने घाबरत घाबरत शिवसेना सोडली तेव्हा सुरुवातीचे काही दिवस तर छगन भुजबळ यांना लपून छपून काढावे लागले होते. राणे यांनी शिवसेना सोडली तेव्हा बॅकफूटवर राहण्याची पाळी शिवसेनेची होती. मातोश्रीच्या अंगणात आव्हान सभा राणेंनी घेऊन दाखवली होती. बाळासाहेब ठाकरेंना कणकवली मालवणमध्ये सभेला मैदान मिळत नव्हतं. अशा काळात राणे मी तुम्हाला घाबरत नाही असं सांगत ठाम उभा राहणारा, नारायण राणेंच्या विरोधात निवडणूक लढवणारा लढवय्या या रूपात जीजी उपरकर होते. आज जिल्ह्यात शिवसेना संघटना म्हणून पुन्हा उभी आहे याचं श्रेय त्या कठीण काळात पाय रोवून उभ्या ठाकलेल्या जीजी उपरकर यांना आहे. दोन हजार सहा मध्ये जीजी उपरकर विधान परिषदेचे आमदार झाले तेव्हा विधान परिषद सदस्यत्वाची शपथ उपरकरांनी चक्क मालवणीतून घेतली. मालवणी भाषेत विधान परिषद सदस्यत्वाची शपथ घेणारे पहिले आमदार म्हणून जीजी उपरकर यांची इतिहासाने नोंद घेतली. विधान परिषदेत सात वेळा तालिका सभापती होण्याचा मानही उपरकर यांना लाभला. विधान परिषदेत आक्रमण हा स्थायी भाव असलेल्या आणि अभ्यासू असलेल्या उपरकरांना संसदीय हत्यार मिळालं. तिचा पुरेपूर वापर त्यांनी जनसामान्यांच्या प्रश्नांसाठी केला.
जिल्ह्यातील आरोग्य व्यवस्थेची हेळसांड, जिल्हा परिषदेतील भ्रष्टाचार, धरणग्रस्तांचे प्रश्न, परराज्यातून येऊन बेधुंद बेकायदेशीर मच्छीमारी करणाऱ्या ट्रॉलर्सचा प्रश्न, पर्यटन स्थळांच्या विकासाचा प्रश्न, वनसंज्ञा आदी अनेक प्रश्नांना उपरकरांनी विधानसभेत वाचा फोडली. सर्वसामान्य माणसं रस्त्यावरील बस स्टॉपवर उन्हातान्हात, पावसात एस टीची वाट बघत असतात. त्यांचे हाल लक्षात घेऊन जीजी उपरकर यांनी सुमारे सत्तर छोटी निवारा शेड्स बस मार्गावर बस थांबाच्या ठिकाणी उभारून लोकांना दिलासा दिला. पोषण आहार घोटाळासारखे काही घोटाळे उघडकीस आणले. अधिकाऱ्यांचे निलंबनही या प्रकरणात झाले. आमदार असताना उपरकरांनी औष्णिक प्रकल्प आणि मायनिंग प्रकल्पांना कडाडून विरोध केला. sindhudurg जिल्हा हा पर्यटन जिल्हा असल्याने येथे प्रदूषण करणारे, पर्यावरणाची हानी करणारे प्रकल्प आणल्यास येथील निसर्ग सौंदर्यास बाधा येईल, येथील पर्यटनाचं मोठं नुकसान होईल, ही कायम भूमिका जीजी यांनी ठामपणे मांडली. डॉक्टर माधव गाडगीळ यांचा पश्चिम घाट अहवाल आला तेव्हा येथील राजकारणी आणि मायनिंग लॉबीने या अहवालाच्या विरोधात अक्षरशः रान पेटवलं. गाडगीळ अहवालामुळे साधी विहीर सुद्धा खोदता येणार नाही अशा प्रकारची बदनामी सुरू केली. जिल्ह्याच्या इतिहासातला पहिला मोठा मोर्चा याच गाडगीळ अहवालाच्या विरोधात ओरोसला निघाला. त्यामागे मायनिंग लॉबी होती. गाडगीळ अहवालाविरुद्ध प्रक्षुब्ध वातावरण निर्मिती राजकारणी आणि मायनिंग लॉबीच्या युतीने जिल्ह्यात निर्माण केली होती. अशा काळात गाडगीळ अहवाल हा कोकणच्या हिताचा आहे अशी ठाम भूमिका जीजी उपरकर घेत राहिले, मांडत राहिले आणि त्यासाठी लढत राहिले. खारभूमी संरक्षण बंधाऱ्यांना निधी, अतिवृष्टीने नुकसान झालेल्या आंबा काजू बागायतदारांना नुकसान भरपाई, वनसंज्ञा आकारपट कबुलायतदार गावकर प्रश्न, kudal एमआयडीसीतील बंद पडलेल्या उद्योगधंद्यांचा प्रश्न, राष्ट्रीय महामार्गाचे चौपदरीकरण, वैभववाडी कोल्हापूर रेल्वे मार्गानं जोडणे, आनंदवाडी सर्जेकोट प्रकल्प, सावंतवाडी दोडामार्ग तालुक्यातील गावांमधील इको सेन्सिटिव्ह झोन आदी अनेक आणि अनेक विषय उपरकरांनी सातत्याने मांडले, पाठपुरावा केला. संघर्ष आणि संघर्ष. जीजी उपरकर यांचं राजकीय जीवन म्हणजे एक अव्याहत संघर्ष आहे. तू न थकेगा कभी, तू न थमेगा कभी, तू न मुडेगा कभीचा हा अग्निपथ संघर्षाच्या वाटेवरून उपरकर सतत चालत आलेले आहेत. दोन हजार चार मध्ये शिवसेना जिल्हाप्रमुख असताना राणे यांच्याशी बेबनाव होऊन राजीनामा देत, ठीक आहे, पक्षाला सध्या माझी गरज नसेल तर मी बाजूला होतो, माझ्या उद्योग व्यवसायात मी लक्ष घालतो, अशी थेट भूमिका मांडणारे उपरकर. कळणे खान प्रकल्पाचा लढा ऐनभरात होता. कळणे प्रकल्पाच्या समर्थनार्थ सत्ताधाऱ्यांनी मोठी फिल्डिंग लावली होती. कळणे येथे भरलेल्या जनसुनावणीमध्ये उपरकर प्रकल्पाला विरोध करणार म्हटल्यावर त्यांना बोलूच द्यायचं नाही या दृष्टीनं गोंधळ आणि उपरकरांच्या विरोधात घोषणाबाजी सुरू झाली.
शुगरमुळे आजारी असतानाही त्या अवस्थेत जनसुनावणीत प्रकल्पाच्या विरोधात अधिकाऱ्यांना निरुत्तर करणारे आणि धारेवर धरणारे उपरकर. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या निधनानंतर पक्षांतर्गत दरबारी राजकारणाविरुद्ध बंड करीत उपरकर राज ठाकरेंच्या मनसेत गेले. एक तप उपरकरांनी मनसेचं नेतृत्व केलं. माहितीचा अधिकार या कायद्याचा उपयोग उपरकरांसारख्या क्वचितच एखाद्या आमदाराने केला असेल. जणू काही माहितीचा अधिकार हा कायदा उपरकरांसाठीच अस्तित्वात आला असावा इतक्या खुबीने उपरकर तो वापरीत असत. अनेक प्रश्नांमध्ये जनतेची दिशाभूल थांबविण्यासाठी वेळोवेळी माहितीच्या अधिकाराचा वापर उपरकर यांनी करून सत्य उघड केलं. प्रत्येक विषयावर खोलात जाऊन अभ्यास करताना शासकीय नियम व कायदे यानुसार माहिती देत जिल्ह्यातील अनेक खात्यातील अधिकाऱ्यांच्या गैरकारभारावर अंकुश ठेवण्यात उपरकर यशस्वी झाले आहेत. कितीही नवीन अधिकारी या जिल्ह्यात प्रशासकीय कारभार करण्यासाठी आले असले तरी त्यांचेकडून योग्य माहिती मिळवून जनतेच्या प्रश्नांवर प्रसंगी न्यायालयाचा दरवाजा ठोठावण्याचं कामही उपरकर करीत असतात. सार्वजनिक बांधकाम विभाग, आरोग्य, महसूल, वन विभाग, जिल्हा परिषद वगैरे अनेक खात्यातील त्यांच्या अभ्यासपूर्ण कार्यपद्धतीमुळे प्रशासकीय अधिकाऱ्यांना ताळ्यावर आणण्याचं काम माहितीचा अधिकार या माध्यमातून आणि आयुधातून उपरकर बजावीत आलेले आहेत. जीजी उपरकर यांनी मच्छीमारांची संघटना उभी केली, पण मच्छीमारांची ही संघटना पक्षीय राजकारणाच्या दावणीला त्यांनी कधीच बांधली नाही. राजकारणाचा सदुपयोग मच्छीमार संघटनेसाठी करेन, पण मच्छीमार संघटनेचा वापर राजकारणासाठी कदापि करणार नाही, हा पण ते कायम जपत आलेले आहेत. शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरेंसारखी असामी जीजी उपरकरांच्या कायम प्रेमात पडली यात नवल नाही. जीजींच्या निवासस्थानी बाबासाहेब मुक्कामास असत. kudal, कणकवली आणि राजापूरमध्ये जीजी उपरकर यांनी आयोजलेले जाणता राजा या महानाट्याचे सलग प्रयोग ते मालवणात आयोजलेला अनेक दिवसांचा भव्य दिव्य गाबीत महोत्सव. जे करायचं ते भव्य दिव्य, लक्षात राहणारं हे उपरकर यांचं विशेष राहिलेलं आहे. जितके आक्रमक तितकेच संयमी, कायम प्रसन्न, प्रचंड अभ्यास, कुशल राजकारणी, सर्वसामान्य कार्यकर्त्यांशी कायम नातं जोडणारे असे हे जीजी उपरकर. सर्वसामान्य कार्यकर्त्यांचे आमचो जीजी. संघर्ष तर जीजींच्या कायम वाट्याला आलेला, इतका की ऐन तारुण्यात पक्षासाठी केलेली वणवण, सहन केलेली दगदग, उपसलेले कष्ट, यातून शरीराची झालेली हेळसांड, यातून त्यांना मधुमेह आणि किडनीच्या आजाराने गाठलं. पण इथे जीजी हरले नाहीत, तिथेही संघर्ष केला आणि या आजारावर मात करीत आपला राजकीय संघर्ष जारी ठेवला. सर्वसामान्यांचे आमचो जीजी. प्रेक्षक हो, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे आज नेतृत्व करत असलेल्या जीजी उपरकर यांना कार्यकर्ते आणि आम जनतेच्या वतीनं शुभेच्छा देताना कवी हरिवंशराय बच्चन यांचे हेच अग्निपथ शब्द समर्पक ठरतील. तू न थकेगा कभी, तू न थमेगा कभी, तू न मुड़ेगा कभी, कर शपथ, कर शपथ, कर शपथ, अग्निपथ, अग्निपथ. यह महान दृश्य है, चल रहा मनुष्य है, अश्रु स्वेद रक्त से लथपथ, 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 अग्निपथ, अग्निपथ, अग्निपथ.
मी तसा लहानपणापासूनच बाळासाहेबांच्या प्रेमात पडलेलो शिवसैनिक आहे आणि बाळ लहानपणापासून मुंबईमध्ये असताना मी शिवसेनेचं काम करत होतो. पण गावी आल्यानंतर या जिल्ह्यामध्ये आणि ह्या तालुक्यामध्ये शिवसेना नव्हती. त्या काळापासून आम्ही वामनराव महाडकांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी काम सुरू केलं आणि इथे उपशाखा प्रमुखापासून सुरुवात केली ते जिल्हा प्रमुखापर्यंत या ठिकाणी काम करत राहिलो. त्याचबरोबर वेगवेगळ्या विविध पदावर ज्या असलेल्या या जिल्ह्यातली पहिली जी पोटनिवडणूक झाली ग्रामपंचायतीची, त्या निवडणुकीत पहिली शिवसेना म्हणून निवडणूक लढवणारा मीच होतो आणि त्यावेळी मी जिंकलेलो होतो. त्याची दखल बाळासाहेबांनी पण व्यंगचित्राच्या माध्यमातून घेतली होती. त्याचबरोबर मी या असं लोकप्रतिनिधी झाल्यानंतर मी विविध कामांची, विविध विकास कामांची आणि अभ्यास करून मी जिल्हा परिषदला दोन वेळा सभापती सदस्य झालो, एकदा सभापती होतो आणि जिल्हा परिषदमधल्या सर्व माहिती घेत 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 मी आज या ज्यावेळी राणेंनी शिवसेना सोडली त्यावेळी मी बाळासाहेबांचा कडवट शिवसैनिक म्हणून शिवसेनेत राहिलो आणि शिवसेना वाढवण्याचा प्रयत्न केला आणि शिवसेना वाढवली, नावारूपाला आणली. त्यावेळी बाळासाहेबांनी मला खऱ्या अर्थाने आमदारकी दिली. त्या आमदारकीच्या काळात मी अन्य को कोणत्याही जिल्ह्याचे प्रश्न न घेता जिल्ह्यातल्या असलेल्या सर्व मच्छीमार असून दे, मायनिंग असून दे, वनसंज्ञा असून दे, वेगवेगळे जे विषय जिल्ह्यातल्या जनतेला भेडसावणारे आहेत ते तिथे मांडण्याचा मी प्रयत्न केला आणि काही प्रश्नांना न्याय पण मिळवून दिला. त्याबाबत मी शिवसेना प्रमुखांनी मला हे मत हे दिलं असलं तरी आज या शिवसेनेमध्ये त्या पडत्या काळात पण मी शिवसेनेबरोबर राहिलो आणि आताच्या पण पडत्या काळात मी शिवसेनेबरोबर राहण्याचं पसंत केलं. कारण शिवसेना ही आणि बाळासाहेब हे एक वेगळं नातं आहे आणि बाळासाहेबांच्या असलेल्या मनामध्ये जे लोकांच्या बिंबलेले आहे ते बाळासाहेब कधीच निघून जाणार नाही. म्हणून मला या शिवसेनेत सुरुवातीपासून काम करण्याची इच्छा होती, काम करत होतो. अनेक लोकांची मी या माझ्या राजकीय कारकिर्दीवर चाळीस वर्षाची राजकीय कारकिर्दी आहे, या कारकिर्दीत खऱ्या अर्थाने नारायण राणेंचा आम्ही उगम केला. नारायण राणे इथे जिल्ह्यात माहिती नव्हते, ते आम्ही उगम केला. पण जिल्ह्यात त्या असलेल्या नंतर जी परिस्थिती बदलत गेली त्या परिस्थिती बदललेल्या बदललेल्या परिस्थितीला पण आम्ही तोंड देत गेलो आणि कोणत्याही गोष्टीला आम्ही घाबरत राहिलो नाही. की कोणत्याही गोष्टी आम्ही स्वतः स्वच्छ आहोत किंवा आम्ही कोणाच्या असलेल्या कोणाची देणेकरी राहिलेलो नाही किंवा कधी कोणाचे उस आम्ही इथून घेतलेले नाही. त्यामुळे आम्ही स्पष्टपणे लोकांवरती आणि सत्ताधाऱ्यांवर सत्ता त्यांनी बोलतो. ते बोलण्याचं कारणच आणि बोलताना मी माझ्या माहितीच्या अधिकारात माहिती मागून जे असलेले मुद्दे, जे असलेल्या मुद्द्यावरती मी सत्ताधाऱ्यांना प्रश्न विचारतो ते सत्ताधाऱ्यांना काही ठिकाणी झोपतात, काही ठिकाणी सत्ताधारी गप्प बसतात. याचाच अर्थ खऱ्या अर्थाने सत्ताधारी या जिल्ह्याचा कोणते आतापर्यंत आलेले सत्ताधारी जिल्ह्याचा विकास करू शकलेले नाही. यामुळेच शिवसेना म्हणून आम्ही या ठिकाणी जनतेबरोबर, शिवसैनिकांबरोबर आणि शिवसेनेच्या असलेल्या पदाधिकाऱ्यांबरोबर राहून शिवसेना वाढवण्याचा विडा घेतलेला आहे.
डॉक्युमेंटरीच्या द एंडकडे येताना प्रेक्षक हो, कोकण नावच्या लोकपावती या उपक्रमात आपण सत्तेच्या मस्तवालपणाचा अंकुश परशुराम तथा जीजी उपरकर यांच्या काम आणि कार्याबद्दल पाहत आहात. डॉक्युमेंटरीच्या द एंडकडे येताना आपण जाणून घेऊया परशुराम तथा जीजी उपरकर यांच्याबद्दलचे जनमानसातले अंतरंग.
एकोणीसशे सहासष्ट साली बाळासाहेबांनी स्थापन केलेल्या शिवसेनेचा झंझावात खऱ्या अर्थाने एकोणीसशे ऐंशी एक्याऐंशी ब्याऐंशीच्या कालावधीमध्ये गिरणी संपात होरपळलेला गिरणी कामगार आणि ब्याऐंशी त्र्याऐंशीच्या दंगलीत होरपळलेला कोकणी माणूस हा जेव्हा sindhudurgकडे आला तो खऱ्या अर्थाने हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचे विचार घेऊन आला. ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण या हेतूने प्रेरित होऊन जी संघटना आली त्या संघटनेचा शिलेदार म्हणून जे एक प्रामुख्याने नाव घेता येईल ते आहेत परशुराम उपरकर उर्फ जीजी उपरकर. त्यांचा मी वैयक्तिक शिवसैनिक म्हणून एकोणीसशे पंच्याऐंशी पासून वामनराव महाडिक, राजेंद्र उपरकर जोडगोळी यांनी या sindhudurgात बाळासाहेबांच्या विचारांचा झंझावात गावोगावी, वाडीवाडी, घरटुघर पोहोचवला. त्यांनी अनेक नेते निर्माण केले. त्यांनी अनेकांना जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य ही जी शिवसैनिकांना पदं माहिती नव्हती ती पदं कशी असतात, काय असतात याचं मार्गदर्शन करण्याचं काम खऱ्या अर्थाने परशुरामजी उपरकर यांनी एक बाळासाहेबांचा शिलेदार म्हणून या sindhudurgात कामगिरी बजावलेली आहे. आणि आताही तब्येतीमुळे जरी ते थोडेसे ढासळलेले असले तरी ते पुन्हा त्याच ईर्षेने, त्याच जोमाने उद्धवजींना, आदित्यजींना साथ देऊन संघटना वाढीसाठी पुन्हा एकदा जोमाने sindhudurgात कार्यरत झाले, याचा आम्हाला जुन्या शिवसैनिकांना अत्यंत अभिमानाने आनंद आहे.
वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे कडवट शिवसैनिक आणि माजी आमदार परशुरामजी उपरकर यांनी या कणकवली तालुक्यामध्ये मुंबईमध्ये ते स्थायिक असलेले ते कणकवलीमध्ये आले आणि त्यांनी शिवसेनेची मुहूर्तमेढ खरं म्हणजे गावागावात रुजवण्याचं काम त्यावेळी त्यांनी केलं. नव्वदमध्ये ज्यावेळी विधानसभेच्या निवडणुका लागल्या, नारायणांनी त्यावेळी उमेदवार दिले गेले आणि त्यावेळी परशुराम उपरकर यांच्या घराच्या पाठीमागे वंदनीय शिवसेना प्रमुखाची मोठी जाहीर सभा त्यावेळी त्या ठिकाणी झाली आणि दुसऱ्या दिवशी कणकवलीच्या रेस्ट हाऊसमध्ये त्या ठिकाणी पत्रकार परिषद झाली आणि मी एक त्यावेळी फोटोग्राफर म्हणून त्या पत्रकार परिषदेमध्ये आम्ही उपस्थित होतो. आणि तिथपासून आम्ही परशुराम उपरकरांना बघतोय. ते अगदी नव्वदच्या नारायणाने आमदार असतील, त्यानंतर शिवसेनेची सत्ता आली, त्यानंतर आमच्या कलमठ मतदारसंघातून ते दोन वेळा जिल्हा परिषदचे सदस्य झाले. जिल्हा परिषदच्या सदस्यामध्ये ते एक वेळ बांधकाम सभापती, पहिल्या वेळी ज्यावेळी जिल्हा परिषदमध्ये शिवसेनेची सत्ता आली त्यावेळी ते बांधकाम सभापती म्हणून उत्कृष्ट या जिल्ह्यामध्ये त्यांनी काम केलेले आहे. आणि त्यानंतर त्यांनी मागे वळून पाहिलं नाही. शिवसेनेसाठी अहोरात्र त्यांनी मेहनत करून शिवसेना या जिल्ह्यामध्ये अगदी तळागाळापर्यंत पोहोचवली. दुर्दैवाने पाचमध्ये नारायणाने गेल्यानंतर पुन्हा एकदा त्यांच्या खांद्यावर ही भगवा पताका त्याने घेऊन पुन्हा एकदा या जिल्ह्याचा संपूर्ण या ठिकाणी दौरा करून या जिल्ह्यामध्ये त्यावेळच्या पोटनिवडणुकीमध्ये असतील त्यावेळीसुद्धा आम्ही एक शिवसैनिक म्हणून आम्ही त्यांच्याबरोबर आम्ही आणि आजही शिवसैनिक म्हणून आम्ही त्यांच्याबरोबर कार्यरत आहोत. बाळासाहेबांच्या विचाराने प्रेरित झालेला हा शिवसैनिक मध्यंतरी कुठेतरी थांबले तरी शिवसेनेबद्दल त्यांची कधी आस्था कमी झाली नाही या शिवसैनिकांच्या. आणि आज या अशा याच्यामध्ये सुद्धा पडत्या काळामध्ये सुद्धा ते जोरदार शिवसेनेच्यासाठी या ठिकाणी भगवा फडकण्यासाठी या ठिकाणी जोरदार या ठिकाणी काम करत आहेत. मी या निमित्ताने एकच सांगतो की चौदा एप्रिलला त्यांचा वाढदिवसानिमित्त त्यांना भरभरून शुभेच्छा व्यक्त करताना त्यांच्या हातून हे जे आई जगदंबे त्यांनी जे त्यांनी काम घेतलेलं आहे, जे शिवसेनेचा हा जो वटवृक्ष आहे तो कुठेतरी थांबल्यासारखा वाटतोय, पण पुन्हा एकदा त्यांनी ते जोरदार काम या ठिकाणी करावं. आमच्यासारखे शिवसैनिक सातत्याने त्यांच्याबरोबर आहेत. काही जरी झाली तरी शिवसेना ही बाळासाहेबांची शिवसेना आहे आणि बाळासाहेबांच्या शिवसेनेने Sindhudurg मध्ये तो शिवसैनिक आहे, तो जो कडवा शिवसैनिक हा कुठेही जाणार नाही याबद्दल निश्चित आम्हाला सांगतो आणि त्याचं नेतृत्व उपरकर साहेब या ठिकाणी करतील याबद्दल आमच्या मनात कोणतीही शंका नाही.
आम्ही त्यांच्याबरोबर बरीच वर्ष काम केलं एकत्र, जुने शिवसैनिक म्हणून. परंतु उपरकरांबद्दल सांगायचं म्हणजे ज्यावेळी दोन हजार पाचला ज्यावेळी शिवसेनेवर कठीण परिस्थिती निर्माण झालेली होती, काही लोक पक्ष सोडून गेले, त्यानंतर sindhudurg जिल्ह्यात एक वेगळं वातावरण तयार झालं आणि त्या दोन हजार पाच पासून परशुराम उपरकर यांनी संपूर्ण जिल्ह्याची शिवसेनेची जबाबदारी आपल्या हातावर घेतली. त्यावेळी कोणाची हिंमत पण नव्हती आणि अशा पडत्या काळात उपरकरांबरोबर आम्ही काम केलं आणि जे आक्रमकता आणि जे धगधगतं नेतृत्व जे आज जिल्ह्याला सगळ्यांना माहिती आहे की जी जी उपरकरांसारखं एक नेतृत्व या जिल्ह्याला लाभलेलं, मध्यंतरीच्या काळ जर काही सोडलाच तर परशुराम उपरकर यांचं जे जिल्ह्यातील जे योगदान आहे ते खूप मोलाचं आहे. मला वाटतं शिवसेनेचे आमदार म्हणून विधान परिषदेवर ज्यावेळी बाळासाहेबांनी त्यांची नियुक्ती केली त्यानंतर जिल्ह्यात पहिला एक मोठा प्रश्न होता तो जुने रस्ते होते आणि लोक उन्हात उभे राहायचे आणि उपरकरांनी त्यावेळी आपल्या फंडातनं, आमदारकीच्या फंडातनं sindhudurg जिल्ह्यात बरेच बस थांबे असे तयार करून लोकांना निवाराची सोय केलेली होती. त्यानंतर पथदिवे पण त्यांनी अनेक ठिकाणी लावलेले होते. चांगलं काम उपरकरांच्या मार्फत या जिल्ह्यात झालेलं आहे आणि परत एकदा आता जोमाने पक्षावर काही थोडंसं संकट आलेलं असताना परशुराम उपरकर यांनी परत एकदा ही जबाबदारी आपल्या खांद्यावर घेतलेली आहे आणि निश्चितच मला अभिमान वाटेल आणि जीजींबद्दल पूर्ण खात्री आहे की या जिल्ह्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची पक्षाची शिवसेना मशाल चिन्हावर आज लढते आणि परशुराम उपरकर त्यात बरेच या जिल्ह्यात वाढवण्याचा प्रयत्न करतील, यात कुठलीही तीळ मात्र शंका नाही.